आमचं जे कोटा स्कॉलर अकॅडमी आहे.
सुवर्ण संधी, कोटा पॅटर्नची तयारी आपल्या दारी. डॉक्टर व इंजिनियर बनण्याचे स्वप्न करा पूर्ण अल्प फीमध्ये. मालेगाव व तालुक्यातील होतकरू हुशार विद्यार्थ्यांसाठी अत्यंत अल्प फीमध्ये अकरावी ब व बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी J E E, NEET, M H T C E T तसेच फाउंडेशन सेवन्थ, एट, नाईन्थ व टेन्थ या संपूर्ण कोर्सेसची तयारी. या क्लासेससाठी मालेगावमध्ये मोठ्या प्रमाणावर फी द्यावी लागते, पण मालेगावकरांनो, आता जास्त फी भरण्याची गरज नाही. कोटा पॅटर्नची तयारी आता मालेगावात, ते पण होतकरू हुशार विद्यार्थ्यांसाठी एकदम अल्प फीमध्ये, की जी फी आपण कुठेही ऐकली नसेल. आता गुणपत्रक दाखवा व वरील कोर्सेस करण्यासाठी प्रवेश घ्या. प्रवेश मर्यादित आहे. मालेगाव येथील कोटा स्कॉलर्स अकॅडमीमध्ये ही सोय उपलब्ध झाली असून विद्यार्थ्यांना आता कोटा, मुंबई, नाशिक सारख्या शहरात न जाता मोठ्या प्रमाणात लागणारी फी व हॉस्टेलमध्ये राहण्यासाठी खर्च करण्याची आवश्यकता नाही. स्थानिक स्तरावर अत्यंत माफक फी म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना या दहावीमध्ये सत्तर टक्क्यांच्या वरती गुण मिळालेले आहेत, अशा विद्यार्थ्यांना फक्त पंधरा हजार रुपयांमध्ये J E E, NEET, M H T C E टीची तयारी करून, तसेच ज्या विद्यार्थ्यांना सहावी, सातवी, आठवी, नववी या वर्गात सत्तर टक्क्यांच्या पुढे गुण मिळालेले आहेत, अशा विद्यार्थ्यांना फक्त तेरा हजार रुपयांमध्ये फाउंडेशन शिकवले जाणार. उच्च दर्जाचे शिक्षण कोटा, बिहार, राजस्थान व यू पी येथून आलेल्या हायली क्वालिफाईड असलेल्या शिक्षकांमार्फत दिले जाणार आहे व योग्य ते मार्गदर्शन प्रदार प्रदान करण्याची सुविधा मालेगावातील प्रख्यात व शिक्षण क्षेत्रात प्रदीर्घ अनुभव असलेल्या कोटा स्कॉलर्स अकॅडमी मालेगाव यांनी उपलब्ध करून दिली आहे. दहा जूनपासून नवीन बॅच सुरू होणार असून प्रवेश मर्यादित असल्याने विद्यार्थ्यांनी करिअर घडवण्यासाठी या संधीचा लाभ घ्यावा, असे आवाहन अकॅडमीने केले आहे. आमचा पत्ता: कोटा scholars academy, prime plaza, M G petrol पंपाजवळ, college road, Malegaon. Mobile number nine eight six zero two four two four nine eight.
नमस्कार. हा, आपले Malegaonkar News चॅनलचे जे प्रतिनिधी आमच्याकडे आलेले आहेत त्यांचं मी आमच्या कोटा स्कॉलर अकॅडमीच्या वतीने स्वागत करतो आणि सर्व प्रेक्षकांना एक आमचं जे कोटा स्कॉलर अकॅडमी जी खूप जवळजवळ पाच वर्षापासून चांगल्या पद्धतीने काम करते आणि त्या कामाची ओळख व्हावी या दृष्टिकोनातून यावर आम्ही व्हिडिओ बनवतोय. सगळ्यात प्रथमतः आमची कोटा स्कॉलर अकॅडमी जी फाउंडेशन सातवी ते दहावीचं फाउंडेशन आणि अकरावी बारावी J E NEET M S T C E T ची तयारी करून घेते. या अकॅडमीमध्ये जे काही शिकवणारे शिक्षक आहेत, बऱ्याचदा कोट्याला ज्यांच्याकडे खूप सारा पैसा राहायचा, हे जे काही ज्यांच्याकडे पैसा होता ते लोक कोटा राजस्थान असेल, लातूर असेल किंवा नाशिक असेल, मोठमोठ्या शहरांमध्ये जात होते. खूप मोठ्या प्रमाणात तिथं फीज लागत होते आणि आई वडील पण त्यांच्यापासून दूर राहत होते. ही सुविधा आम्ही एकदम अल्प फी मध्ये, म्हणजे जवळजवळ एकदम कमी फीज मध्ये मुलांना तिकडे पाठवण्यापेक्षा इथं एक चांगल्या पद्धतीची सोय व्हावी या दृष्टिकोनातून आम्ही कोटा पॅटर्नचे शिक्षक या ठिकाणी उपलब्ध करून दिलेले आहेत. शिक्षकांमध्ये I I T झालेले, एन I T झालेले, त्याच पद्धतीने ज्यांनी चांगल्यापैकी मोठमोठ्या कोचिंगमध्ये आकाश सारख्या, एलन सारख्या कोचिंगमध्ये शिकवलेलं आहे, अशा शिक्षकांना इथं बोलवून त्यांच्या माध्यमातून कोटा पॅटर्न हा राबवला जातोय. सगळ्यात महत्वाचं, आमच्या गेल्या सात वर्षापासून आम्ही हा कोटा क्लास त्या ठिकाणी चालवतोय. आमच्या ज्या काही ब्रांचेस आहेत, चाळीसगावला आहे, धुळ्याला आहे, त्याच पद्धतीने नंदुरबारला आहे आणि आपल्या मालेगाव शहरामध्ये पण गेल्या पाच वर्षापासून आम्ही ही कोटा स्कॉलर्स अकॅडमी सुरू केलेली आहे. या सुरू करणं अकॅडमीच्या मागे जे काही आमचे डायरेक्टर्स लोक आहेत त्याच्यामध्ये जे औद्योगिक क्षेत्रामध्ये काम करणारे आमचे प्रकाश काकाजी म्हणजे प्रकाशजी कांकरिया सर आहेत. त्याच पद्धतीने एमबीबीएस असेल किंवा देश विदेशामध्ये एमबीबीएसचं ऍडमिशन करणारे आमचे मुर्तुजा हसन सर असतील आणि म्हणजे ज्यांचा राजकारणामध्ये चांगल्यापैकी पूर्ण तालुक्याची ओळख असणारे आमचे जे काही पार्टनर आहेत, संचालक आहेत प्रमोदजी पाटील असतील आणि सर्व शिक्षक वृंद आणि पालकांचा देखील आम्हाला भरभरून त्या ठिकाणी प्रतिसाद मिळतोय. आणि गेल्या पाच वर्षापासून आज रोजीचा जो काही आमचा रिझल्ट लागलेला आहे त्या रिझल्टमध्ये आमचे बावीस बावीस, आम्ही जास्त संख्या घेत नाही पण जी काही संख्या घेतो त्या संख्येमध्ये आमचे पंचवीस पंचवीस विद्यार्थी असतात. त्या पंचवीस विद्यार्थ्यांमध्ये मागच्या वर्षीचा दहावीचा रिझल्ट ती तेरा विद्यार्थ्यांना नव्वद टक्क्याच्या पुढे, नव्वद पर्सेंटेजच्या पुढे मार्क्स मिळालेले आहेत. त्याच पद्धतीने बारावीमध्ये जे काही मुलं होते पंचवीस सत्तावीस विद्यार्थी होते, त्या सत्तावीस विद्यार्थ्यांना देखील चांगल्यापैकी स्कोर या बोर्डाच्या परीक्षेमध्ये आणि नीटच्या परीक्षेमध्ये मिळालेला आहे. सहाशे अठ्ठावीस असणारी मुलगी जी आमच्याकडे शिकत होती त्या मुलीला देखील चांगल्यापैकी नीटमध्ये मार्क्स मिळालेले आहेत. आणि हा सगळा जो काही अट्टहास आहे म्हणजे आमच्या अकॅडमीचा उद्देश फक्त पैसे कमवणे हा नसून समाज सामाजिक एक बांधिलकी, समाजातली तळागाळापर्यंत कसं शिक्षणाचा प्रसार करता येईल आणि समाजातील जे गरीब होतकरू हुशार विद्यार्थी आहेत, मी गरीब म्हणणार नाही, होतकरू आणि हुशार विद्यार्थी आहेत की ज्यांचा काही पैशांमुळे कोणत्याही प्रकारच्या शिक्षणापासून वंचित राहणार नाहीत, या दृष्टिकोनातून आमची अकॅडमी दखल घेते. आणि ज्या विद्यार्थ्याला सत्तर टक्क्याच्या पुढे मार्क्स असतील आणि नव्वद टक्क्याच्या पण पुढे मार्क्स असतील अशा विद्यार्थ्यांना एकदम अल्प फी मध्ये, अक्षरशः तुम्हाला जर फीचं मी जर सांगितलं तर ज्या ठिकाणी दीड लाख दोन लाख या पद्धतीची फीज असते, आमची अकॅडमी आमचे सगळे संचालक डायरेक्टर लोकांच्या वतीने फक्त आणि फक्त पंधरा हजार फी मध्ये तुमची जेईची तयारी असेल, तुमची नीटची तयारी असेल, तुमची सीईटीची तयारी असेल, हे सगळी तयारी करून घेते. आणि त्याच पद्धतीने आपण साधा जरी क्लास लावला पाचवी ते दहावी पर्यंतचा तुम्हाला जवळजवळ पंधरा वीस हजार रुपये लागतात. वीस हजार रुपयाच्या वरती क्लासेस म्हणजे हजार रुपये महिन्याने सुद्धा लावला तर फक्त बारा हजार रुपये, आम्ही तेरा हजार रुपयामध्ये या सगळ्या विद्यार्थ्यांना एकदम चांगल्या पद्धतीने फाउंडेशन जे काही कोटाला शिकवले जातं, जो काही सिलेबस कोटा पॅटर्न नुसार राबवला जातो तो सिलेबस आम्ही इथं राबवण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि आम्हाला सगळ्या आमच्या शिक्षकांच्या टीमच्या वतीने किंवा आमच्या डायरेक्टर लोकांच्या मेहनतीने वतीने चांगल्या पद्धतीने रिझल्ट देखील मिळत आहेत. म्हणजे पालकांचा देखील खूप सारा प्रतिसाद आम्हाला मिळतो आहे. आणि मी परत एकदा सगळ्या प्रेक्षकांना हे आवाहन करतो की ज्या पालकाला वाटत असेल, ज्या विद्यार्थ्याला वाटत असेल की माझ्याकडे पैसे नाहीयेत किंवा माझा मुलगा शिकला पाहिजे, त्यांनी कृपया आमच्या सगळ्या लोकांशी संपर्क करावा, एकदा क्लासला अवश्य भेट द्यावा. आणि आमचा जो काही मेन उद्देश आहे, आमचे जे काही काकाजी आहेत ते तुम थोडक्यात एक मिनिटामध्ये त्यांचं म्हणणं मांडतील. काकाजी बोला.
कोटा स्कॉलर अकॅडमीचे आमचे संचालक श्री संजयजी खांडेकर यांच्या विनंतीला मान देऊन मी या संस्थेशी जोडला गेलेलो आहे. या संस्थेच्या जोडण्यामागे माझा मेन उद्देश असा होता की जे विद्यार्थी ज्यांच्याकडे टॅलेंट आहे परंतु ते काही त्यांना पैशाचा सपोर्ट नसतो, ते शिक्षण घेऊ शकत नाही, ते वंचित राहतात, असे विद्यार्थी वंचित राहू नये आणि त्यांना आम्ही दत्तक घेऊन त्यांना शिक्षणाची व्यवस्था करू या उद्देशाने मी इथे जोडला गेलेलो आहे. आणि नुकतंच आम्ही पियुषी पगार म्हणून या मुलीला दत्तक घेतलेला आहे. तिला आम्ही दोन वर्षाची तिची पालकत्व स्वीकारलेलं आहे आणि दोन वर्ष तिला आम्ही फ्रीमध्ये शिक्षण देणार आहोत. आणि असे अनेक जर कोणी विद्यार्थी असतील त्यांना सुद्धा आम्ही सामावून घेणार आहोत. आणि आयुष्यामध्ये माझ्या परिवारातर्फे मला सामाजिक कार्याचा वसा मिळालेला आहे. मी माझ्या आयुष्यात मला हे समाजकार्य करून जास्तीत जास्त लोकांना मदत करायची आहे, एवढाच उद्देश माझा आहे. आणि मला अशी खात्री आहे की पाल पालक आपल्या विद्यार्थ्यांना पाठवून या संधीचा फायदा घेतील व आपल्या विद्यार्थ्यांना करिअर घडण्या करिअर घडवण्यासाठी त्यांना योग्य ते आम्ही मार्गदर्शन करू आणि निश्चितच ते आयुष्यामध्ये सक्सेस होतील असं दोन शब्द करून अपेक्षा बाळगतो आणि माझे दोन शब्द.